नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Zerodha अकाउंटसाठी TOTP कसा सेट करायचा, म्हणजेच टू फॅक्टर ऑथेंटिकेशन. जर तुम्हाला Zerodha log in करताना OTPचा त्रास होत असेल किंवा SMS येत नसेल किंवा एकाच फोनमध्ये तुम्हाला 2-3 अकाउंट ऑपरेट करायचे असतील तर हा TOTP option तुमच्यासाठी खूपच उपयोगी आहे. चला तर मग सुरुवात करूया. TOTP म्हणजे time based one time password. यासाठी सर्वप्रथम काईट ॲप लॉग इन करा. इथे युजर IDला क्लिक करा. इथे प्रोफाईलला क्लिक करा. इथे पासवर्ड अँड सिक्युरिटीच्या इथे जो मॅनेज ऑप्शन आहे तिथे क्लिक करा. तुम्ही पाहू शकता तुम्हाला इथे खाली एक्सटर्नल 2FA TOTPचा option show होत आहे. TOTP set करण्यासाठी आपल्याला Google Authenticator हा ॲप इन्स्टॉल करावा लागेल फोनमध्ये, किंवा तुम्हाला काही दुसरे ऑप्शन सुद्धा तिथे दिलेले आहेत. मायक्रोसॉफ्ट ऑथेंटिकेटर हे सुद्धा तुम्ही इन्स्टॉल करू शकता. तर आता आपण Google Authenticator हा ॲप इन्स्टॉल करून घेऊया. प्ले स्टोअरवरून किंवा ॲप स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन इन्स्टॉल करून घेऊ शकता. इथे एनेबलला क्लिक करा. तुमचा जो Zerodhaमध्ये रजिस्टर मेल ID आहे त्या मेल IDवर तुम्हाला OTP receive होईल. तो OTP इथे एंटर करून घ्यायचा आहे. इथे व्हेरीफायला क्लिक करा. तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर एक QR code आला असेल आणि त्याच्या खाली तुम्हाला एक कॉपीचा ऑप्शन असेल, कॉपी the key म्हणून. तर आधी आपण ॲप इन्स्टॉल करून घेऊया फोनमध्ये. प्ले स्टोअरला हा Google Authenticator app install करून घेतलात की इथे ओपनला क्लिक करा. आपल्याला ही की कॉपी करून घ्यायची आहे. की कॉपी केल्यावर हा जो ॲप आपण इन्स्टॉल केलेला आहे इथे एंटर सेटअप कीवर क्लिक करून ही जी की आहे ती आपल्याला इथे पेस्ट करायची आहे. इथे तुम्ही कोड नेममध्ये कोणतंही नाव टाईप करू शकता किंवा तुमचा अकाउंटचा ID, user ID असेल तो सुद्धा तुम्ही इथे टाईप करू शकता आणि इथे ॲडला क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपला TOTP इथे जनरेट झालेला आहे. आपण काईटमध्ये जाऊन TOTPची प्रोसेस कंप्लीट करून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता तुम्हाला इथे 6 डिजिट TOTP enter करायचा आहे आणि इथे करंट पासवर्ड एंटर करायचा आहे. TOTP हा फक्त 30 सेकंडसाठीच असतो. 30 सेकंड नंतर नवीन पिन जनरेट होतो. हा कोड आपण कॉपी करून घेऊ आणि काईटमध्ये आपण इथे एंटर करून घेऊ. इथे एनेबलला क्लिक करू. अशा प्रकारे आपला TOTP enable झालेला आहे आपल्या अकाउंटसाठी. तर तुम्ही पाहू शकता इथे मी पासवर्ड एंटर करते. तर इथे आपल्याला आता SMS OTP विचारत नाहीयेत, आपल्याला इथे एंटर TOTP विचारतायत. तर इथे आपण या ॲपमध्ये जाऊन TOTP copy करू. हा इथे एंटर करून घेऊ. आपण एनेबल करून आपण आपले अकाउंट लॉग इन करून घेऊ शकतो.
TOTPचा उपयोग कधी होतो? खूप वेळा असं होतं की आपल्याला मल्टिपल अकाउंट्स लॉग इन करायचे असतात एकाच फोनमधून आणि प्रत्येक वेळी आपल्याला OTP enter करणं पॉसिबल नसतं किंवा OTP आपल्याला मिळत नाहीत. मग तो SMSचा असू दे किंवा ईमेलचा OTP असू दे. अशा केसमध्ये तुम्ही TOTP set करून ठेवू शकता. एका गुगल ऑथेंटिकेटरमध्ये तुम्ही 3-4 अकाउंट लॉग इन करून ठेवू शकता, जेणेकरून तुम्ही जेव्हा काईट लॉग इन करायला जाल त्यावेळी तुम्हाला OTP नाही विचारणार. तुम्ही TOTP enter करून तुमचे काईट अकाउंट लॉग इन करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओ रिलेटेड जर काही डाऊट असतील तर मी स्क्रीनवर नंबर शेअर केलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमच्या फॅमिली फ्रेंड्समध्ये जर कोणाला ट्रेडिंग डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल Zerodhaमध्ये तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.